हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर खूप दिवस झाले तुम्हाला रुटीन व्लॉग काही येत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे स्मितूला लागलेल्या आहे सुट्ट्या आणि सुट्ट्या म्हटलं की सगळेजण आपण कसं निवांत असतो, तेच एक मेन रिझन आहे. पण हळूहळू मी आता रुटीनमध्ये येत आहे आणि नक्कीच तुम्हाला रुटीन व्हिडिओ बघायला मिळेल. तर इथे ना सकाळ झाली होती, थोडासा उशीरच होते आजकाल उठायला, कारण डब्बा वगैरे नसतो सकाळचा. टिफिनची घाई असली की आपलं असतेच असते धावपळ, इकडून तिकडे तिकडून इकडे. पण आज तसं नव्हतं, म्हणजेच की आता 8-10 दिवस तरी तसं नाही आहे. पण त्याच्यानंतर ते रुटीन जे आहे ते अजून धावपळीचं होणार आहे, कारण आधी 8:30ला सोडायला जावं लागत होतं, आता 7:30 वाजता सोडायला जावं लागणार आहे. तर इथे सकाळी झाडून घेतलं आणि यांची ड्युटी होती, त्याच्यामुळे यांना चहा वगैरे मी ठेवला होता आधीच झाडझुडीला जायच्या आधी, तोपर्यंत चहा झाला, यांना तो देऊन टाकला. आणि बाहेरच्या साईडला बघू शकता तुम्ही, पाणी मी टाकलेलं आहे गेटच्या बाहेर आणि आता आतमध्येच राहिलेलं आहे. खूप वेळ लागतो दिसायला तुम्हाला, 1 ते 2 सेकंदामध्ये पूर्ण व्हिडिओ बनून जाते, म्हणजे समोर समोर 1-1 2-2 3-3 सेकंदाचं दिसते. पण एवढं व्हिडिओ दिवसभर करायला ना खरंच खूप मेहनत लागते. ते रिधू ना रोज गाडी जी आहे ते मातीने खराब करून आणतो आणि रोज सकाळ झाली की अंगणात जसं पाणी टाकते ना तसंच मी ते गाडीसुद्धा स्वच्छ करते. पण त्याच्यानंतर जेव्हा तो उठतो, परत खेळायला बाहेर जातो ना, तेव्हा तो जशानं तसं करून आणतो. पण स्वच्छता ठेवणं हे आपल्या आईच्याच हातात असते, कारण जेवढे आपण त्यांच्या खेळण्याच्या बाबतीत काळजी घेऊ ना तेवढंच ते बाळ जे आहे ते निरोगी राहते. आणि खरंच या गोष्टी जरी कोणी असं म्हणत असेल की किती हे नेम करते, रोजच धुणंच धुणं, हे करणं ते करणं, पण आपली काळजी, आपल्या बाळाची काळजी घेणं हे आपल्या हातात असते, तेव्हाच ते कुठंतरी निरोगी असते. दवाखान्याच्या चकरा आपल्याला माराव्या लागत नाही, म्हणून बाकीच्यांकडे कुठेच लक्ष द्यायचं नाही, आपलं आपलं काम करत जायचं. आणि काल ना मला थोडंसं बरं नव्हतं, संध्याकाळच्या वेळी एकदम असं डोकं दुखत होतं. तर तुम्ही शॉर्टमध्ये बघितलं असेल की घराला दरवाजे जे आहे ते लागलेले आहे टॉयलेट बाथरूमला, कारण खूप खराब झाले होते. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं 1 महिने राहू, 2 महिने राहू किंवा वर्ष 2 वर्ष राहू, पण ते जे आहे दरवाजे ते पूर्ण चेंज करून मागा.
क्वार्टर म्हटलं की कसं आपण आपल्या घराचं आपल्यानुसार करतो, पण क्वार्टर म्हटलं की कसं आज अप्लिकेशन केली की महिना 2 महिन्यांनी त्या गोष्टी आपल्याला करून मिळतात. पेंटिंगच तर किती आता खराब झालेली आहे, पण सध्या तरी करायचीच नाही आहे. पण जरी ॲप्लिकेशन जरी दिली ना तरी पण ते 2 महिने लावतात आणि 2 महिन्यांनी आल्यावर सुद्धा 8 दिवस ते पूर्ण पेंटिंगला लावतात, त्याच्यामुळे नको वाटते त्या गोष्टी. तर इथे ना दरवाजे लावून घेतले तेव्हा मला खूप उशीर झाला होता कामाला आणि डोक्यावर कशी ऊन गेली की एकदम असं डोकं जडजडल्यासारखं दुखायला लागते. आणि उन्हाळ्याची ऊन कशी खूप डेंजर असते, अतिच डेंजर. जेव्हा नवरात्रातली ऊन असते ना त्याच्याहून डेंजर उन्हाळ्यातली ऊन असं तरी वाटायला लागते मला. आणि थोडंसं पित्ताचा प्रॉब्लेम असल्यामुळे लवकर ते डोकं दुखून येते, पण कामं हे आपल्याला करावेच लागते घरातले. पुढे ना रात्रीची जी भांडे आहे ना ती माझ्याकडून राहून गेली होती. खरं तर मी स्वयंपाकच केला नव्हता. सकाळचं जे काही शिळं होतं म्हणजे सकाळचं शिल्लक राहिलेलं तेच रात्री खाल्लं थोडंफार आम्ही दोघांनी, आणि दोघांसाठी मॅगी बनवून दिली होती. बस एवढ्यातच झालं आणि जास्त काही भांडे नव्हते म्हणून मी ते तसेच राहू दिले. आणि ना आता इथे घेतलेले होते सकाळी सकाळी भांडे घासायला. रात्रीचे भांडे शक्यतो मी सकाळी घासत नाही, रात्रीचे रात्रीच घासून ठेवते, कारण स्कूल वगैरे असली की तो गोंधळ माझ्याच मागे असतो, हे करायचं की ते करायचं. आणि ओटा एवढा छोटा असल्यामुळे ना ते क्लिनिंग करून ठेवलेलंच आपल्यालाही योग्य वाटते आणि फ्री माइंडेड आपण स्वयंपाकसुद्धा इथे करू शकतो. चहाचं वगैरे तेवढं काही राहत नाही, थोडंफार सांडलं की लगेच ओला कपडा मारला की होऊन जाते क्लीन. जेव्हा जेवणाची भांडी जर खरकटी आपण रात्रभर तशीच ठेवली तर कॉक्रोच वगैरे होण्याचे चान्सेस असते. आणि पहिले कसं माझं बाहेर मी ठेवून द्यायची पाठीमागे नेऊन, पण आता इथल्या इथेच करायचं असते, त्याच्यामुळे मी रात्रीचं रात्रीच करते. पण आता तब्येत म्हटल्यावर ते राहून गेलं आणि शेवटी असतं ना आपल्याला की उद्या निवांतच आहे म्हणून ते ठेवूनच दिलं मी. तर आता सकाळी ते घासत आहे आणि आता याच्यानंतर मी करणार आहे घराची झाडझूड. त्या दिवशी निवांत आपलं रुटीन असते ना त्या दिवशी खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या निवांत निवांत होत जाते आणि असं करता करता कधी ते 12 वाजता ना काही माहिती पडत नाही. पण आता 2-4 दिवस राहिले खूप मोजून 5 दिवस, त्याच्यानंतर परत ते 7 तारखेपासून जे रुटीन आहे ते आणखी नव्याने तसंच्या तसंच होणार आहे. म्हणजेच की स्मितूची जी स्कूल आहे ना ती अजून सुरू होणार आहे 1-1.5 महिन्यासाठी. मग नंतर परत त्याला 1 महिन्याच्या सुट्ट्या लागेल आणि मग परत ते रेग्युलर स्कूल असा शेड्यूल आहे. तर हे तर दोघं झोपलेले होते आणि रात्री खूप उशिरा झोपतात, त्याच्यामुळे मी काही सकाळी त्यांना उठवत नाही. माझं होईल तेवढे पटापटा कामं मी आवरून घेते, कारण ऊन झाले की मला तो पित्ताचा त्रास असल्यामुळे ना डोकं खूप दुखते आणि मग जेवण केलं नाही केलं तरी पण ते मळमळ होते आणि मग वॉमिटिंग केल्याशिवाय डोकं शांत पडत नाही, कारण औषधी गोळ्यांचा असर माझ्या शरीरावर होत नाही, पण ते आहे की डोकं जर दुखलं तर आपलं मळमळ पूर्ण कमी करण्यासाठी तो एकच उपाय आहे की शेवटी वॉमिटिंग करून छान अशी झोप घ्यायची आणि नंतर मग रिलॅक्स व्हायचं. पण तेवढं होऊ देण्याच्या आधीच म्हणून मी असं पटापट कामं जे आहेत ते आवरून घेते. आणि होळीपासून ना खूप दिवस झाले आता सोफ्याचे कवर वगैरे स्वच्छ केलेले नव्हते, म्हणजे वॉश केलेले नव्हते, ते पण मी आता मशीनमध्ये टाकून घेत आहे. आणि एकच कवर वापरते मी, कारण जसं बदली वगैरे होत राहते, ट्रान्सपोर्टचं असते ना, त्याच्यामुळे पहिलेपासूनची ती सवय झालेली आहे की स्वतःचं घर झाल्यावरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित घ्यायच्या, डबल टिबल, पण आता आहे त्याच्यातच निभवायचं. म्हणून ती सवय आता अंगवळणी लागलेली आहे की नाही एवढी वस्तू असू दे, जास्तीचं टेन्शन नको की इथे ठेवायला जागा नाही, तिथे ठेवायला जागा नाही. शेवटी ते एक म्हण आहे बघा, भाड्याचं घर आणि खाली कर, तर त्याच्यासारखं असते. कुठंही ट्रान्सपोर्ट झाली की आपलं घर रिकामं करायचं आणि आपला पूर्ण जो बोरिया बिस्तर आहे तो तिथे नेऊन मांडायचा. तर आता खूप वर्ष झाले आम्ही इथे राहत आहोत, पण कधी ना कधी इथून पण दुसऱ्या ठिकाणी आम्हाला शिफ्ट व्हावंच लागेल. तर म्हणूनच मी काय करते, मोजक्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करते. पण मुलांमुळे ना खरंच खूप मोठा मोठा संसार होत चाललेला आहे. जसं जसं आपल्याला गरजा भासतात ना तशा तशा त्या वस्तूसुद्धा घरामध्ये येत आहे आणि खूप वस्तूंचा व्याप झालेला आहे. पण मी खूप अशा कमी वस्तू घेते की असं नाही की आता ही वस्तू लेटेस्ट आहे, अपडेटेड आहे, तर ही वस्तू आपल्या घरामध्ये पाहिजेच असा कुठेच व्याप करत नाही. तरीसुद्धा वस्तू खूप झालेला आहे. तर इथे सकाळची माझी झाडझूड झाली आणि त्याच्यानंतरनं हा जो दरवाजा आहे तुम्हाला झाडाच्या बाजूला दिसत आहे, वाराधून आली, खूप जोराजोरात आली आणि तिथे जे लावलेले चुंगडी होती बॅनरसारखी ते निघून पडाली. मग माझं असं ठरलं की आज निवांत तर आहेच, म्हणजे टिफिन वगैरे स्वयंपाकाचं तर आपल्याला काही टेन्शन नाही आहे, म्हणजे थोडंसं मागे पुढे झालं तरी पण ते होऊन जाते ॲडजस्ट. आता काही स्मितूचं टिफिन नाही आहे, त्याच्यामुळे मी ठरवलं की आता हे तर घरी नाही आहे आणि सापडतच नाही पहिली गोष्ट, आणि असले तरी ते त्यांचे त्यांचे कामं त्यांना संपत नाही, इकडे जाणं तिकडे जाणं. त्याच्यामुळे मीच तो दरवाजा जो आहे तो समोरून मागून समोर आणला आणि इथे पूर्ण फिक्स केला. खूप वेळ लागला मला, अर्धा तास तरी याच्यामध्ये मला गेला असेल. आणि जे घरातलं झाडझूड केलेली होती ती परत जशानं तशी झाली. अंगणातली सुद्धा डबल झाडझूड मी करत आहे, कारण जोराजोरात बघा उन्हाळ्याची जी वाराधून सुटते ना ती खूप जोरात असते आणि इकडला पाला तिकडे, आणि झाडं जर असेल जेवढे ते झाडं सावली देते ना तेवढे ते पालापाचोळासुद्धा आपल्याला जास्तीचा झाडावा लागतो. आणि तेवढ्यातच हे आलेले होते. 9चा हा टायमिंग होता. 9पर्यंत माझं कुठल्या कुठे रुटीन होते, जेव्हा स्कूल असते तेव्हा स्वयंपाक वगैरे आटपून देवपूजा वगैरे होते. पण आज बघा सगळी जी कामं आहे ना ती डबल डबल माझ्या मागे लागलेली होती. पण असो, कुठलीही गोष्ट आपण जेव्हा करतो ना ती चांगली होते, त्याच्यामुळे तर इथे जो दरवाजा आहे ना तो लावणं खूप गरजेचा होता, कारण तिथे बाजूलाच ना कचरा जो आहे जमा झाला की आम्ही ते तिथे जाळवतो आणि त्याची जी राख आहे ना ती पूर्ण उडून पोर्चमध्ये येऊन राहते आणि दरवाजा खोलल्याबरोबर असं वाटतं की ते एकदम बघूनच आपल्या मनामध्ये एकदम निगेटिव्हिटी येते की एवढं सगळं आपल्या दारासमोर कोणीतरी आणून टाकलं अशासारखं ते दिसते. त्याच्यामुळे ना मी ठरवलं की मी पटकन हे काम जे आहे ते करून घेते, पण माझा अर्धा तास त्याच्यामध्ये गेला. परत त्या विटा खाली काढल्या, कारण त्या गड्ड्या होता ना जिथे दरवाजा आहे तिथे त्या विटा जास्तीच्या ठेवलेल्या होत्या, तिथून काढल्या, परत त्या ठेवल्या, याच्यामध्ये खूप वेळ गेला. पण छान दिसायला दिसत आहे आणि एक सेफ्टीसाठी चांगलं आहे की ज्या दिवशी मी एकटी घरी वगैरे असते तर थोडंसं सेफ आहे की तिथून कोणी येणार नाही, काही नाही, याची भीती माझ्या मनात नाही राहणार. तसं तर येत नाही अजून, असं कधी घडलेलं नाही आहे, पण एक ती मनामध्ये भीती असते ना एकटं असल्यावर आपल्याला, तर ती नाही राहणार. त्याच्यानंतरनं सगळं जे काही कामं आहे रुटीनचे ते तर झाले, स्वयंपाक झाला, जेवण खाऊन झालं, मुलांना झोपी घातलं आणि ऊन इतकी भयंकर होती की दिवस तर गेला माझा कामामध्येच. दुपारची वेळ जी आहे ती 2 वाजून गेले होते आज सगळं करत करत, जेवण खावण ह्या त्या गोष्टी. पण मग जेव्हा 2 ते 4 वाजता मी म्हटलं की थोडंसं एखादी तास आपलं शॉर्ट वगैरे व्हिडिओ अपलोड करते आणि लगेच बसते गहू साफ करायला. पण ते करता करता मला 5 वाजून गेले आणि 5 वाजता रिदूसुद्धा उठून गेलेला होता. मग त्याला घेऊनच मी गहू साफ करायला बसली. बघा, ज्या गोष्टी आपण पहिलेपासून आपल्या घरी बघून असतो, माहेरी असो किंवा सासरी असो, ज्या गोष्टी आपण म्हणजे शेतातल्या पिकलेल्याच खाऊन आहो किंवा विकतचं नाही घ्यावंसं वाटत. एक वर्ष आणले होते आम्ही सुरुवातीला, लग्न झालं त्या वर्षी, तर ते कसं प्रत्येक महिन्याला 30 किलोचं आणायचं, 30 किलोचं आणायचं, कंटाळल्यासारखं वाटते. आणि ज्या वेळेस आपण स्वतःच्या घरातमध्ये भरून ठेवतो सामान, म्हणजे जे काही आपलं धान्य आहे ते वर्षभरासाठी साठवून ठेवतो ना, तेव्हा एक घरही भरल्या भरल्यासारखं वाटते. आणि जेव्हा किराणा आणतो आपण त्याच्यामध्ये आपलं बजेटचं जे आहे ते इनबॅलन्स होत नाही. त्यामुळेच ना थोडीफार मी मेहनत घेते, पण थोडंसं आपल्याला एफर्ट्स लागते, पण ते कुठंतरी 4 पैसे आपले वाचले तर आपल्यालाच ते पुढे जाऊन कामी येणार असं तरी वाटते. कारण आज किरायाच्या घरात राहत आहोत तर कुठंतरी जाऊन आपलंही स्वतःचं लवकर लवकर व्हावं, तर ह्या 4 पैशातूनच त्या गोष्टी घडतात. असा आपण जर विचार नाही केला की नाही होईल ना, जेव्हा व्हायचं तेव्हा होईल, पण तसं केल्याने होत नाही. कुठंतरी ते आपल्याला पुढाकार घ्यावा लागतो, एफर्ट्स घ्यावे लागते आणि नंतरच ॲडजस्ट करूनच ते आपले मनी जे आहे ते सेव्ह होतात. तर तुम्ही टॉयलेट बाथरूमचे दरवाजे बघितले असेल की चेंज झाले आणि जुने जे आहे ते किती खराब झालेले होते. त्याच्यानंतरनं यांना मी थोडंसं कामी लावलेलं होतं. रॅक ज्या ह्या बाजूला होती ती व्हिडिओमध्ये ना येतच नव्हती.
मग ती तिकडली इकडे केली आणि.
2 दिवसाचा मिळून हा व्लॉग आहे, आदल्या दिवशीचा आणि मग दुसऱ्या दिवशीचा असा. तर हा होता आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.